सगळ्यात मोठी अडचण तीच होती की खडसे साहेबांनी मध्यंतरी आता ते कुठल्या पक्षात येत मला असं कळलं की ते दिल्लीला सुद्धा गेले बेगाने की शाजी मी अब्दुल्ला दिवाना असा प्रकार तो दिसतोय त्यांना कोणी बोलवलं सासरा म्हणून कदाचित बोलवलं असेल तर नक्की त्यांचा जायचा अधिकार परंतु त्यांना कुठल्या पक्षाने बोलवलंय असं काही मला वाटत नाही आणि मध्येच त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीला असं सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आणि माझं बोलणं झालेलं आहे प्रवेश काही झालेला नाही अजून जे कदाचित तसं बोलले नसते तर रक्षाताईंचा लाख मतांनी त्या ठिकाणी अजून लीड वाढला असता आमच्या स्मितावाघांचा एक लाख मतांनी त्या ठिकाणी लीड वाढला असता आमची हात जोडून विनंती त्यांना असणारे की विधानसभेच्या वेळी असं काही बोलू नका आम्हाला अंदाज आहे की जरी आज रक्षाताई या केंद्रीय स्तरावरती त्यांच्यापेक्षा चांगलं काम करून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे तर येणाऱ्या विधानसभेमध्ये परत लेखी करता वेगळं स्टेटमेंट करायला तुम्ही सुरुवात कराल तीच तुमची योग्य दिशा असेल नाहीतर आमची अजून मतं कमी होतील आता पण उत्तर महाराष्ट्रामध्ये खडसेंनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्याच्यामुळे जास्त मत मिळाली असं बोललं जात आहे रक्ष करायचं त्याच्यामुळे निवडून आला असं पण सांगितलं जात आहे तुम्ही हे कॅल्क्युलेशन कसं करताय मला माहितीये ना कोणाची प्रतिमा काय आहे मी तीस वर्षापासून या ठिकाणी बघतोय त्याच्यामुळे कोणाची प्रतिमा काय एखादा व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर ते घर भरल्यासारखं वाटतं पण एखादा नाठाड माणूस जर का आपल्या घरात आला तर ते घर गर, घरातले लोक घर सोडून जायला बघायला लागतात म्हणून ज्या पद्धतीने कॅम्पेनिंग आमच्या पक्षाचं चाललं होतं महायुतीचं चाललं होतं महायुतीमधल्या प्रत्येक घटकाचं चाललं होतं त्या कॅम्पेनिंग मध्ये याच्यामध्ये आपल्या आमच्याकडे आपल्याकडे असं म्हटलं जात मध्ये मोऱ्या घाला काम तसा त्यांनी तो प्रकार घाला होता त्याच्यामध्ये पंगत मध्ये डुक्कर सोडायचं काम केलं लीड कमी करून टाकला त्यांनी त्याच्यामुळे लीड कमी झाला असं म्हणायचं माझं स्पष्ट मत की त्याच्यामुळे लीड कमी झाला याच गोष्टी दादा जसं की तुम्ही म्हटलं आता की काही लोक त्यांच्या येण्याने बाहेर पडायच्या तयारीत आहे तर त्यांच्यामुळे त्याच गोष्टीमुळे त्यांचा भाजपचा ता पक्ष व्यस्त मुळात हे वाक्य याच्याकरता बोललो की त्यांचं म्हणणं असं मध्यंतरी असं होतं की भारतीय जनता पार्टीलाच ते आता तत्वज्ञान शिकवायला लागलेले होते भारतीय जनता पार्टीला तत्वज्ञान असं शिकवलं त्यांनी मधल्या काळामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे वातावरण तयार झालं असं एक त्यांनी कल्पनाशक्ती मोठी लावलेली होती आता सून कदाचित इकडे मंत्री झाली त्याच्यामुळे कदाचित त्यांची भाषा बदलू शकते आता ते जर का तसं लॉजिक लावू शकतात त्यांना कोणी सांगितलं असं लॉजिक लावायला तर वस्तुस्थिती तर ही होती की तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी जबरदस्ती घुसतोय हे स्वयं घोषित घुसणारा कार्यकर्ता म्हणून जी तुम्ही भूमिका निभावली लोकांना आवडली नाही आणि लोकांनी त्याच्यामुळे लाख मतं आमचे कमी झालेले भाजपवर टीका केली दादा म्हणून त्यांचा पक्ष भर घडला आहे का मग आता तुमच्यापर्यंत काय माहिती भाजपवर टीका केली त्यांनी दे म्हणून पक्ष भरश्रा घडला का त्यांनी ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना माहिती खरोखर पक्ष गल्ली दिल्लीत चर्चा झाली पण गल्लीत काही अजून त्याच्याविषयी अशी चर्चा झाली नाही किंवा माहिती नाही ते भारतीय जनता पार्टीने त्यांना घ्यावं नाही घ्यावं तो त्यांचा प्रश्न आहे युतीमध्ये दोन पक्ष फोडून मग आपलं नुकसान होत असेल असं जर का त्यांचं म्हणणं असेल तर काही लोकांना पक्षात घेऊ नये असा सल्ला आमचा युती म्हणून काही नेत्यांना असणार वाटतं मला असं वाटतं की सुनेने सुद्धा कदाचित त्यांना बोलवलं असेल की नाही मला शंका आहे ते सुनेच्या शपथविधीला जाऊ शकतात गेलंही पाहिजे त्याच्याबद्दल त्यांचा आज आनंदाचा दिवस आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत पण भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना निमंत्रण केलं असेल असं काही मला वाटत नाही माहिती नाही हे फक्त केलं आहे का नाही ते इलेक्शनच्या पिरियड मध्ये लोकसभेमध्ये त्यांनी का भूमिका मांडली कारण ते पक्षनिष्ठेच्या गोष्टी खूप करतात आणि पक्षनिष्ठेच्या गोष्टी करत असताना एखाद्या पक्षामधनं आपली भूमिका या पक्षातून त्या पक्षामध्ये कुठलाही प्रवेश न होता न होता सुद्धा जर का शिफ्ट झालेली असेल ती ती भूमिका का मांडलेली होती ती त्यांना भगवंताला आणि त्यांना दोघांनाच माहिती असणार आहे आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की आमच्या महायुतीतले दोन्ही उमेदवार हे खासदार म्हणून जातील ते आले असते तरी जाणार होते ते नसते आले तरी सुद्धा जाणार होते फक्त आमचा लीड त्यांच्यामुळे कमी झाला